नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की कृपया करून हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जागेचे अपडेट वेळोवेळी या ठिकाणी मिळून जातील. या ठिकाणी आपण आता 9 गुंठ्याच्या जागेची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. 9 गुंठे जागा ही शेतजमिनीची जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे लोकवस्तीमध्ये ही जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. नदीला टचमध्ये असलेली जमीन आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आलेलं आहे. पाण्यासाठी नळ पाणी योजनेचा नळ तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. अशी टोटली 9 गुंठेची ही शेत जमीन आहे. आणि आपल्या प्लॉटपासून बस थांबा जो आहे तो सुद्धा जवळपास आहे. तसेच आजूबाजूला जी वस्ती आहे ती मराठा समाजाची वस्ती आहे. तर मंडळी, तुम्ही गावाकडे एखादं कोकणी घर बांधण्याच्या विचारात असेल, सेकंड होम बांधण्याच्या विचारात असाल किंवा एखादं रिटायरमेंट लाईफनंतर एखादं छोटंसं कौलारू घर बांधायचं असेल आणि थोडंफार प्लांटेशन करायचं असेल तर त्यासाठी हा योग्य प्लॉट आहे. प्लॉटमध्ये दगडी बांधकाम केलेलं आहे काही ठिकाणी आणि मेन म्हणजे या ठिकाणी घर बांधण्यासाठी दगडी काळ्या दगडाचा चौतरा या ठिकाणी बांधलेला आहे. तुम्हाला बघायला दिसतोच, या ठिकाणी 25 बाय 30चा मोठा चौतरा या ठिकाणी बांधलेला आहे. दगडी काळ्या दगडाचा चौतरा या ठिकाणी बांधलेला आहे. अशी ही टोटली जागा 9 गुंठेची जागा आहे. ही जागा विकत घेताना तुम्हाला या ठिकाणी तुकडा परमिशन घ्यावं लागेल, म्हणजे बिनशेती ऑर्डर आणून ही जागा तुम्हाला परचेस करता येऊ शकते. बिनशेती ऑर्डर घेतल्यानंतर ह्या जागेचा सेपरेट नकाशा, सेपरेट सातबारा या ठिकाणी होऊ शकतो.
कारण आत्ता जो सातबारा आहे तो आणेवारीमध्ये आहे, म्हणजे सामायिक सातबारा आणि आणेवारी म्हणजे 9 गुंठ्याची आणेवारी सेपरेट आहे. ज्या मालकाचं नाव आहे त्या मालकाच्या नावाच्या पुढे ते क्षेत्रफळ 9 गुंठ्याचं आहे, म्हणजे पूर्ण सेपरेटच आहे सातबारा, पण सामायिक सातबाऱ्यामध्ये ते नाव आहे. तसेच या ठिकाणी आपण तुकडा परमिशन आणून बिनशेती ऑर्डर घेऊन या ठिकाणी या जागेचा सातबारा वेगळा, नकाशा वेगळा आपण या ठिकाणी करू शकतो. काही अडचण नाही आहे. 9 गुंठे सेपरेट आपण या ठिकाणी सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या ठिकाणी होऊ शकतो. कलेक्टर परवानगी आणून ते सर्व काम तुम्हाला या ठिकाणी करून दिलं जाईल. कोणतीही अडचण नाही आहे या ठिकाणी सातबाऱ्यासाठी. तर अशा प्रकारची जागा जर तुम्हाला बघायची असेल, घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. तसेच मंडळी, जी आपले प्लॉटच्या समोरून वाहती नदी जाते तिला जानेवारी महिन्यापर्यंत वाहतं पाणी असतं. तसेच प्लॉटच्या शेजारी पाण्याची विहीर आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी सेपरेट पाण्यासाठी बोरवेल खोदायची असेल तर 20 ते 25 फुटावर या ठिकाणी हमखास बोरवेलला पाणी मिळू शकतं. त्याच्यामुळे लाईट, पाणी, रोड आणि लोकवस्ती या सर्व व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या ठिकाणी दगडी चौतरा काळ्या दगडाचा बांधलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला घर बांधण्यासाठी काही मदत हवी असेल तीसुद्धा आम्ही या ठिकाणी देणार आहोत तुम्हाला. तुम्हाला तुमच्या प्लॅननुसार या ठिकाणी घर बांधायचं असेल, आर्किटेक्टच्या प्लॅनच्या नुसार तुम्हाला या ठिकाणी फार्म हाऊस बांधायचा असेल तर तोसुद्धा आम्ही या ठिकाणी तुम्हाला बांधून देऊ शकतो. तसेच नदीच्या बाजूला असल्यामुळं या ठिकाणी नारळ, सुपारी, आंबा अशी झाडांची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे एकदम नेचरमध्ये तुम्ही आपलं निसर्गामध्ये लाईफ या ठिकाणी घालवू शकता अशी जागा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे रोड टच अशी जमीन आहे. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 तास या ठिकाणी लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला 3 तास या ठिकाणी लागू शकतात. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच देवरुख बाजारपेठेपासून ही जागा मोजून 9 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच फेमस देवस्थान मार्लेश्वरपासून ही जागा 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
जागेची पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सअप करू शकता. तसेच या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 5 लाख रुपये सांगतो आहे, थोडंफार कमी जास्त करून दिलं जाईल. नक्कीच म्हणजे जागेला व्हिजिट द्या आणि जागेची अधिकाधिक माहिती घ्या. जागा चांगली आहे, लोकवस्तीमध्ये आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.
104 Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. Mandvi.